मराठी इंडस्ट्रीतील प्रेक्षकांचं आवडतं कपल म्हणजे अभिनेते sanjay mone आणि अभिनेत्री sukanya mone. दोघांनीही अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये एकत्र काम केलंय. तर प्रेक्षकांना सुद्धा या दोघांचा अभिनय खूप आवडतो. पण या दोघांची love story नेमकी कशी सुरू झाली, जाणून घेऊया आजच्या प्रेमाची गोष्टमध्ये. संजय आणि सुकन्या यांची ओळख झाली ती ती फुलराणी या नाटकाच्या दरम्यान. सुरुवातीला हे दोघेही जास्त एकमेकांशी बोलत नव्हते आणि जरी बोलणं झालं तरी ते फॉर्मल म्हणजेच कामापुरतं असायचं. एवढंच काय तर एकमेकांना संजय सर आणि सुकन्या मॅम अशी हाक ते मारायचे. नाटकामध्ये काम करताना नट एकमेकांच्या नजरेला नजर देऊन बोलतात, पण संजय आणि सुकन्या हे दोघेही जास्त एकमेकांकडे बघतच नव्हते आणि चालू नाटकामध्ये समोरच्या व्यक्तीच्या कपाळाकडे बघून ते वाक्य घेत असत. त्यानंतर काही काळाने दोघेही नीट बोलायला लागले, परंतु नंतर नाटक बंद पडलं. त्यानंतर कुसुम मनोहर लेले या नाटकाच्या वेळी दोघांचीही ओळख वाढली, त्यांच्या भेटीगाठी वाढल्या आणि या भेटींचं रूपांतर प्रेमात झालं. पण दोघेही एकाच फील्डमध्ये असल्यामुळे सुकन्या यांच्या आईचा या लग्नाला विरोध होता. साधारण 4 महिन्यांनंतर त्यांच्या आईचा नकार होकारात बदलला. त्यानंतर sanjay mone आणि sukanya mone यांनी लग्नगाठ बांधली. संजय हे खूप विनोदी, हसमुख आणि हजरजबाबी असून ज्या गोष्टी आपल्याला विचित्र वाटू शकतात त्या गोष्टी संजय यांना करायला आवडतात आणि नेमका हाच स्वभाव sukanya mone यांना आवडला. sanjay mone आणि sukanya mone ही जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.